महापालिकेच्या कामकाजात नागरिकांचा सहभाग वाढविण्यावर congress व राष्ट्रवादी काँग्रेसच्या jahirnama त भर देण्यात आला आहे. प्रभागनिहाय नागरिकांच्या समित्या स्थापन करून विकासाला चालना देण्याची हमी दोन्ही काँग्रेसने दिली आहे. याशिवाय उद्यान, क्रीडांगणे उभारणीसह पर्यटन व सांस्कृतिक वारसा जपण्याचीही ग्वाही देण्यात आली आहे. महापालिका निवडणुकीसाठी congress व राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी झाली आहे. आज दोन्ही काँग्रेसचा संयुक्त jahirnama माजी मुख्यमंत्री pruthviraj chavhan व राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. या शहराला स्मार्ट सिटीकडे घेऊन जाऊ, त्यासाठी नागरिकांचा सहभाग वाढला पाहिजे, याच भूमिकेतून भविष्यात दोन्ही congress काम करणार असल्याची ग्वाही या दोन्ही नेत्यांनी दिली. प्रभागनिहाय पन्नास ते साठ नागरिकांची समिती स्थापन करून दर सहा महिन्यांनी नगरसेवकांच्या कामाचा आढावा घेतला जाईल. वर्षातून एकदा जनता दरबार भरून नागरिकांशी संवाद साधला जाणार आहे. व्यापारी, उद्योजक, आर्किटेक्ट, पर्यावरण तज्ज्ञांची समिती, महिलांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे, मुस्लिम समाजासाठी शादीखाना, विकास आराखड्याची अंमलबजावणी, बांधकाम परवाने त्वरित देण्याची व्यवस्था आदी आश्वासनेही jahirnama त देण्यात आले आहेत. महावीर महावीर उद्यानाच्या धर्तीवर कुपवाडला कुपवाडला उद्यान, प्रत्येक प्रभागात विरंगुळा केंद्रे, बालोद्याने, साहित्य कट्टा, open gym, Nana Nani park, oxygen park विकसित करण्यावर भर राहणार आहे. शिवाजी क्रीडांगण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगणासह नेमिनाथ नगर येथील कल्पद्रुम क्रीडांगणाचा विकास, कुपवाडला मिनी स्टेडियम, महापालिका शाळा ई लर्निंगची सुविधा, डिजिटल क्लासरूम, शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र, स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तयार करण्यावर भर राहणार आहे.
आपल्याला जीएसटी झाल्यावर जो त्रास झाला त्याची आठवण एक ऑगस्टला सकाळी आठ वाजता आपल्याला व्हावी अशी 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 अपेक्षा मी व्यक्त करतो. नाहीतर लॉकडाऊन झाल्यावर एक ऑगस्टला संध्याकाळी येऊन आम्हाला काही फारसा फायदा होणार नाही, त्यामुळे ती आठवण सकाळी व्हावी. नोटबंदीमुळं काय काय झालं याचा आपल्या सगळ्यांना अनुभव आजही येतोय. एवढी असलेली अर्थव्यवस्था एवढी झाली आणि असंघटित वर्गाच्या हाताचं काम गेलं हे आपल्या सगळ्यांना ध्यानात राहील असा विश्वास बाळगतो. अर्थव्यवस्था हा काही खेळ नाही आहे, त्याला काहीतरी करायला गेलं तर आज जसं भारताच्या अर्थव्यवस्थेचं एक वेगळं विदारक चित्र हळूहळू पुढे यायला लागलं आहे, त्यात आज ही सगळी देशभर काही ना काही प्रमाणात मंदीची लाट आली आहे असं वाटतं. ती मंदीची लाट नाही, आपण तयार केलेली लाट आहे आणि ती नोटबंदी आणि त्यानंतर कडक जीएसटी, कोणताही कायदा हळूहळू टाईट करायचा असतो आणि सगळे स्क्रू आधीच आवडल्यामुळे लोकांनाही त्या जीएसटी अंगवळणी पडण्यासाठी वेळ लागतो.
मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी चार दिवसांपासून सुरू असलेले आंदोलन गुरुवारी चिघळले. शिराळा तालुक्यातील मांगलेमध्ये आंदोलनास हिंसक वळण लागले. संतप्त आंदोलकांनी एस टी बस पेटवली, तसेच रस्त्यांवर टायरी पेटवून दिल्याने वाहतूक ठप्प झाली. त्यामुळे गावात तणाव निर्माण झाला होता. इस्लामपूर येथे ताकारीकडे जाणाऱ्या चार एस टी बसेसवर दगडफेक करण्यात आली. खानापूर तालुक्यातील कारवेत रास्ता रोको करण्यात आला. तडवळेत सरकारचा निषेध करून गाव बंद ठेवण्यात आले. वाळवा तालुक्यात मराठा आरक्षण मोर्चाची तीव्रता वाढलेली दिसून आली. संतप्त युवकांनी इस्लामपूर ते बोरगाव दरम्यान एस टी बसला लक्ष्य करीत चार बसेसची तोडफोड केल्याने बसच्या काचा फोडून शेहेचाळीस हजार पाचशे रुपयांचे नुकसान झाले. तर दगडफेकीत रामचंद्र परसू लोंढे हा प्रवासी जखमी झाला. राजारामनगर येथे रस्त्यावर टायर जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. साखराळे गावात उत्स्फूर्त बंद करण्यात आला. गेले दोन दिवस शांततेच्या मार्गाने सुरू असलेले आंदोलन वाळवा तालुक्यात गुरुवारी आक्रमक बनले. एस टीला लक्ष्य केल्याने प्रवासी भयभीत झाले होते. हिंगणगाव कवठेमहांकाळ रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ बुधवारी दुपारी तीनच्या सुमारास गोळीबार केल्याने मुकुंद उर्फ सोन्या श्रीकांत दुधाळ हा गंभीर जखमी झाला होता. हा प्रकार दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला होता. या गुन्ह्याचा चोवीस तासांच्या आत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने छडा लावला आहे. या गुन्ह्यातील दोन संशयितांना गुरुवारी पहाटे दोनच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. दिनेश बाळासो राजमाने, दत्तात्रय उर्फ बंडू मनोहर भुसनूर यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणाने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याजवळ निळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल, लाल रंगाचे व काळ्या रंगाचे हेल्मेट, देशी बनावटीचे पिस्टल, एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल सापडला आहे. याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आहे. हा प्रकार पूर्व वैमनस्यातून केल्याचे स्पष्ट झाले आहे. कोंगनोळी येथील सोन्या दुधाळ हा मोटरसायकलवरून कवठेमहांकाळहून कोंगनोळीकडे जात असताना हिंगणगाव जवळील पेट्रोल पंपाजवळ दुधाळ हा थांबला होता. त्यावेळी अज्ञात इसमाने पाठीमागून हेल्मेट घालून मोटरसायकलवरून दोघे येऊन अगदी जवळून दुधाळ याच्यावर गोळीबार केला होता. त्यामध्ये दुधाळ याच्या डोक्यात गोळी घुसून तो जमिनीवर कोसळला. त्या ठिकाणी रक्ताच्या थराळात पडला होता. त्याला उपचारासाठी miraj येथे मिशन हॉस्पिटलमध्ये नेले आहे. तिथे दुधाळवर उपचार चालू आहेत. देशात व राज्यात भाजप सरकार भ्रष्टाचार आहे, हे भ्रष्ट सरकार सांगलीत काय दिवे लावणार असा सवाल करत हुकुमशाही मोदी सरकार हटवण्यासाठी सुरुवात सांगलीतून करून देशात संदेश पोहोचवूया असे आवाहन काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री pruthviraj chavhan यांनी केले. प्रभाग क्रमांक पंधरा मधील congress राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार मंगेश चव्हाण, फिरोज पठाण, आरती वळवडे, पवित्रा केरीपाळे यांच्या प्रचारार्थ सभा पार पडली. या सभेत माजी मुख्यमंत्री आमदार चव्हाण बोलत होते. यावेळी काँग्रेसचे आमदार vishwajit kadam, नेत्या जयश्रीताई पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, नगरसेवक आयुब पठाण, किशोर लाटणे, नगरसेविका शालन चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना pruthviraj chavhan पुढे म्हणाले, लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीत भाजपने अनेक आश्वासने दिली होती, त्यामुळे जनतेने भाजपला बहुमत दिले. मात्र आश्वासनांची पूर्तता झाली नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न जैसे ते आहेत.
महिला अत्याचाराच्या प्रमाणात देखील वाढ झाली आहे. लोकसभेच्या बारा ठिकाणी पोटनिवडणुका झाल्या, त्यामध्ये अकरा ठिकाणी भाजपला पराभवाचा धक्का सहन करावा लागला. आता सरकारविरोधात जनतेत रोष आहे. भाजपला निवडून दिले तर लोकशाही टिकणार नाही. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन करण्याची ग्वाही भाजपने दिली होती, मात्र सर्वात भ्रष्ट सरकार हे भाजपचे आहे. या भाजपला महापालिकेत निवडून दिले तर काय दिवे लावणार, असा सवाल चव्हाण यांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पक्षाची सत्ता आली, लोकांनी प्रचंड बहुमत दोन्ही ठिकाणी दिलं, दिल्लीत दिलं आणि राज्यात दिलं, आणि लोकांच्या जनतेच्या अपेक्षा उंचावल्या की ते सरकार इतक्या बहुमताने निवडून आले तर देशामध्ये आणि राज्यामध्ये संपूर्ण परिवर्तन होईल, कारण अशा घोषणा त्यांनी केल्या होत्या. कुणाला विश्वासात न घेता प्रोजेक्ट जाहीर होत आहे, मंत्र्यांना काही अधिकार नाही, एकाधिकारशाही चाललेली आहे. म्हणून मी प्रत्येक ठिकाणी सांगतोय की भारतीय जनता पक्षाला जर या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून दिलं तर पुन्हा या देशामध्ये लोकशाही राहणार नाही, निवडणूक राहणार नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना राहणार नाही. आणि म्हणून आज देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारविरुद्ध प्रचंड वातावरण निर्माण झालं. तर ही sangli miraj कुपवाडची ही जी महापालिकेची निवडणूक आहे, पण देशाचे प्रश्न नाहीत आपल्यासमोर. पण या निवडणुकीमध्ये congress आणि राष्ट्रवादी congress ने एकत्र येऊन आपल्या समोर विनंती केली की आम्हाला पुन्हा या ठिकाणी प्रशासित करायची संधी द्या. या ठिकाणी तुम्ही विधानसभेला आणि लोकसभेला भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना निवडून दिले, त्यांनी या परिसराकरता काय काय कामं केली आहेत त्याचा आढावा या ठिकाणी सादर केला पाहिजे. कुठले महाराष्ट्राचे प्रश्न सोडवले, कुठले sangli मिरजचे प्रश्न सोडवले. आता तुम्ही पुन्हा भारतीय जनता पक्षाचं नाव घेऊन या निवडणुकीत उतरलेला, ही निवडणूक लोकसभा विधानसभा इतकीच महत्वाची याच्याकरता आहे, कारण देशात जे वातावरण चाललंय, जे भारतीय जनता पक्षाच्या विरोधातलं वातावरण चाललेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये सर्व पक्ष एकत्र येऊन या हुकुमशहाला सत्तेतून दूर करा अशा प्रकारचं वातावरण झालं, त्या वातावरणाला पुष्टी मिळणार आहे.
sangli माधवनगर रस्त्यावरील मीरा हाऊसिंग सोसायटीतील बंद फ्लॅट फोडून अज्ञात चोरट्यांनी आठ तोळ्यांचे सोन्याचे दागिने, दीड हजार रुपये रोख असा अडीच लाखांचा ऐवज लंपास केला. गुरुवारी दुपारी साडेबारा ते अडीचच्या दरम्यान ही घटना घडली. विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी प्रमोद राघवेंद्र जोशी हे आपल्या कुटुंबासमेत मीरा हाऊसिंग सोसायटीमधील दुर्गामाता अपार्टमेंटमध्ये फ्लॅट नंबर चार मध्ये राहतात. ते जयसिंगपूरमधील अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकवतात.
गुरुवारी सकाळी महाविद्यालयात गेले होते. त्यांची मुलगी क्लासला गेली होती. घरात कोणीही नव्हते. दुपारी अडीचच्या सुमारास मुलगी घरी आल्यावर चोरीची घटना उघडकीस आली. चोरट्यांनी दाराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. बेडरूममधील कपाट फोड कपाट फोडून कपाटातील नेकलेस, चेन, कानातील रिंगा, अंगठ्या, चांदीचा वाळा आणि रोख दीड हजार असा अडीच लाखांचा ऐवज लंपास करून पोबारा केला. सदर घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ठसे तज्ज्ञांनी हाताचे ठसे घेतले आहेत. श्वान पथक बोलावण्यात आले होते. श्वान सोसायटीपासून काही अंतरावर जाऊन घुटमळले. महापालिकेतील congress आणि राष्ट्रवादीच्या भ्रष्ट कारभाराला जनता कंटाळली आहे. निवडणुकीत दोन्ही पक्षांना नाकारल्यास भविष्यात सेना भाजपची युती होऊ शकते असे मत जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. सत्ताधारी shivsena उमेदवारांच्या प्रचारासाठी sangli त ते आले असता पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जिल्हाप्रमुख संजय विभुते, नगरसेवक शेखर माने उपस्थित होते. राज्यमंत्री शिवतारे म्हणाले, सध्या महापालिका निवडणुकीत भाजप आणि shivsena स्वतंत्र लढत असले तरी निवडणुकीनंतर ते एकत्र येऊ शकतात. अस्तित्व संपण्याच्या भीतीने congress आणि राष्ट्रवादी congress एकत्र आले आहेत. निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेसाठी भाजप आणि सेनेचे आकडे जमल्यास दोघेही एकत्र येतील, मात्र याचा निर्णय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे घेतील असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. शहरात कोणताही मोठा रोजगार नसल्याने सुमारे दीड लाखांहून अधिक पदवीधरांनी मुंबई पुण्याला स्थलांतर केले आहे. औरंगाबाद, पुणे, नाशिकचा विकास झाला, परंतु sangli चा विकास का झाला नाही हा प्रश्न सांगलीकरांनी विचारण्याची वेळ आली आहे. त्यामुळे सांगलीकर जनतेला सक्षम पर्याय देण्यासाठी shivsena महापालिकेच्या मैदानात उतरले आहे. महापालिकेच्या सर्वांगीण विकासासाठी सेनेला एकदा संधी देण्यात यावी असे आवाहनही त्यांनी केले. मराठा आरक्षणावरून साताऱ्यामध्ये जे आंदोलन झाले त्या आंदोलनात समाजकंटक घुसल्याचे राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी सांगितले. मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे ही शिवसेनेची भूमिका आहे. sangli, miraj आणि कुपवाड महापालिका निवडणुकीसाठी शिवप्रतिष्ठानचे संभाजीराव भिडे गुरुजींनी आघाडीचे प्रयत्न केले. एकच पर्याय दिला असता तर चांगले झाले असते असे मत राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी व्यक्त केले. sangli ला ज्यावेळी येतो त्यावेळी गुरुजींना भेटतो, त्यामुळे भेटीमागे कोणतेही राजकारण नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
काय वाटतं एकंदर प्रकरण?
नाही, साताऱ्यामध्ये झाल्याबरोबर मी काल स्वतः मी गेलो होतो. मला वाटतं कुठे आंदोलनं झाली मोठ्या प्रमाणात तर मंत्री बिंत्री जात नाहीत, परंतु मी पंचवीस मिनिटाच्या अंतरावर होतो आणि मला माहीत पडलं फायरिंग वगैरे होते. पंचवीसाव्या मिनिटाला मी तिथे हजर होतो, जिथे ज्या स्पॉटला हे झालं. सगळे नेते, मराठा समाजाचे नेते, S P, additional S P, collector, सगळे लोक तिथे मी गेल्यावर आले. तिथे एस पी होते, तिथे जागेवर होतं. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी पोलिसांनी हँडल केलं. विजय पवार नावाचे ॲडिशनल एस पी आणि एस पींनी पोलिसांवर सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली, तरी संयम ठेवत त्यांनी ऑर्डर्स दिल्या नाहीत. आणि मराठा आंदोलक जी नेते मंडळी होती तिथली, त्या सर्व लोकांनी देखील पोलिसांबरोबरच संयम ठेवला आणि लोकांना समजावलं. तिथली माहिती अशी आहे की काही अँटी सोशल एलिमेंट्स त्याच्यामध्ये घुसले होते आणि स्वतः मराठा आंदोलनकर्ते जे नेते होते ते नेते आणि पोलीस सांगतायत हे करायचं नाही, करायचं नाही, तरी दगडफेक होत होती. त्यामुळे मी तसे आदेश दिलेले आहेत की सगळे C C T V footage आणि सर्व ज्या क्लिप्स काही तरुण मुलांनी वगैरे क्लिप्स वगैरे व्हिडिओ शूटिंग मोबाईलमधून केले असेल, जे पोलिसांपर्यंत पोचेल त्याच्यामधून पूर्णपणे इन्व्हेस्टिगेशन करा, चौकशा करा आणि अशा प्रकारचे जे काही अँटी सोशल एलिमेंट मराठा समाजाला बदनाम करायला आणि सरकारला देखील काहीतरी वातावरण दूषित करायला त्यांच्यावर कायदेशीर कारवाया प्रचंड मोठ्या प्रमाणात आणि स्ट्रिक्ट झाल्या पाहिजेत, योग्य चेकअप करून, अशा प्रकारचे आदेश मी दिलेले आहेत.